और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरच्या योगी श्री अरविंद गुरुकुल शाळेच्या विद्यार्थ्यांनी यंदा रक्षाबंधनाचा सण अतिशय अनोख्या पद्धतीने साजरा केला. शाळेच्या इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी रिक्षाचालक, अग्निशमन जवान, पोलीस, पालिका कर्मचारी यासोबतच वृद्धाश्रमातील आजी आजोबा यांना राख्या बांधल्या, तर झाडांनाही राख्या बांधत निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. इयत्ता 5वीच्या विद्यार्थ्यांनी शाळेबाहेरच्या रिक्षाचालकांना राखी बांधली. इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांनी अग्निशमन दलाच्या जवानांना राखी बांधली. यावेळी अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना अग्निशमन दलाच्या कामाची माहिती दिली. इयत्ता 7वीच्या विद्यार्थ्यांनी निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शाळेपासून पनवेल हायवेपर्यंतच्या झाडांना राख्या बांधल्या. इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांनी बदलापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधल्या. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांना आपल्या कामाची माहिती दिली. तसंच पोलिसांबद्दलची भीती मनातून काढून टाकत पोलीस हे आपले रक्षक आणि मित्र आहेत अशी रुजवणूक विद्यार्थ्यांमध्ये करण्यात आली. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी शिरगावच्या नवदुर्गाश्रम वृद्धाश्रमातील आजी आजोबांना राखी बांधत त्यांच्याशी गप्पा मारत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. तर इतर इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांनी बदलापूर नगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी यांना राखी बांधून कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांच्या या उपक्रमाचं कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.